मी मावळा संघटना अध्यक्ष बाळासाहेब कोराटे, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचा विदर्भ संघटक. अमरावती महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाच्या वतीने विविध पक्षांच्या युतीमध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे सात उमेदवार पाच वार्डांमधून उभे आहेत. त्यामध्ये वॉर्ड तीनमधून महफूज खालिद, जयश्रीताई कुबडे, ॲडव्होकेट सुमाईल खान, प्रभाग पाचमधून महेंद्र कॉलनी कॉटन मार्केट इथून गोपाल मिलिंद ढेकेकर, प्रभाग दहामधून बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगरमधून भारती सुरेंद्र गुर्दे, प्रभाग बारामधून स्वामी विवेकानंद कॉलनी बेलपुरामधून धर्मराज इत्तूजी सारवान आणि तसेच प्रभाग एकोणवीस साईनगर अकोलीमधून ज्येष्ठ नागरिक रामकृष्ण अडकूजी महाजन हे सात उमेदवार फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाकडून सिंह चिन्ह घेऊन लढत आहेत, लॉयन चिन्ह घेऊन. हे सातही उमेदवार उमेदीनं आपल्या कामाला लागलेले आहेत. उमेदवार शोधण्याचा, चांगले उमेदवार शोधण्याचा फॉरवर्ड ब्लॉकने भरपूर प्रयत्न केला, परंतु आर्थिक अवस्था नाही, त्यामुळे अनेक उमेदवारांनी इच्छा असतानाही आपली उमेदवारी केली नाही. ते या पक्ष संघटनेशी जुडू इच्छितात. अमरावती शहराचा सर्वांगीण विकास करणे, शाळा सुधरवणे, आरोग्य सेवेवर सुदृढता आणणे, चौका चौकाचं सौंदर्यीकरण करणे, तुंबलेले रस्ते दुरुस्तीच्या मार्गाला लावणे, व्यक्तिगत योजना जनतेपर्यंत दर तीन महिन्याला प्रभाग सभा घेऊन, हा कायदा आहे. प्रभाग लिहिण्याचं कारणच ते आहे की पं चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकेमध्ये जी दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये प्रभाग झाले आणि प्रभाग समित्यांची रचना झाली. प्रभाग समित्यांच्या रचनेमध्ये नगरसेवक वेगळे आणि प्रभाग समित्यांची रचना वेगळी आणि दर तीन महिन्यानं दर प्रत्येक प्रभागामध्ये जनतेच्या सभा व्हावा, जनतेच्या सुधारणेचे कार्यक्रम घ्यावे, हा कायदा आहे. परंतु हा कायदा प्रत्येक महानगरपालिकेनं महाराष्ट्रातल्या धुडीस मिळवलेला आहे. आपल्यासाठी स्टेट स्टेटमेंट आहे असं समजा की पंच्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती महानगरपालिकांनी पायदळी तुडवली, जनतेला वेठीस धरून. आमचे उमेदवार निवडून असेल ह्या आल्यास ह्या बाबी करणार आहेत. ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्ष पुढच्या दृष्टीनं आगेकूच करीत आहे. संघटन बांधणी सुरू आहे आणि ग्रामीणमध्ये सुद्धा हाच टेम्पो विविध पक्षांचा, शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यासोबत आहे, समाजवादी पक्ष आमच्यासोबत आहे, आमच्यासोबत रिपाई आहे, गवई गट, रिपब्लिकन पार्टी खोरीप गट, समाजवादी पार्टी आहे, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे. यासोबतच मावळा संघटना, शेत शेतकरी छत्रपती शेतकरी संघटना, भीम क्रांती संघटना अशा विविध संघटना सुद्धा या सात उमेदवारांची प्रचाराची धुरा वाहत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.